कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर बलात्कार करून हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण देश हादरून गेला असून त्या पाठोपाठ बदलापूर येथे दोन शाळेतील 4 व 6 वर्षीय चिमुकल्या मुलीवर आरोपी अक्षय शिंदे या नराधमाने पाशवी लैंगिक अत्याचार केला असून माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करणारा सामान्य जनतेवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्यामुळे प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटनेच्या निषेधार्थ येवला येथील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या तालुकाध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या नेतृत्वाखाली येवला तहसीलदार कार्यालयासमोर जाहीर निदर्शने करण्यात आली.
कोलकात्यामध्ये आमच्या डॉक्टर भगिनीवर जो बलात्कार करून निर्घृणपणे तिची हत्या करण्यात आली, हे प्रकरण ताजं होत असताना, ताजं असताना संपूर्ण देशामध्ये हादरा बसला की एका डॉक्टरवर, ज्यांनी लोकांचे अनेक उपचार केले, त्या डॉक्टर महिलेवर बलात्कार करून इतक्या खालच्या प्रकारचा खून होणं हे माणुसकीला काळम्या फसणारी घटना आहे. एकीकडे आम्ही लाडकी बहीण म्हणतो, बहिणींचा सन्मान, बहिणी आमच्या भावाला राख्या बांधत होत्या. अशा परिस्थितीत त्या बदलापूरमध्ये आमची 4 वर्षाची एक छोटीशी चिमुकली, एक 6 वर्षाची छोटी चिमुकली शिक्षण घेण्यासाठी ज्या शाळेत जात होती, त्या शाळेतल्या त्या नराधमाने तिच्यावर दिवसा ढवळ्या लैंगिक अत्याचार केले. ती ओरडो ओरडो तिच्या आईला सांगत होती की मला आई शूच्या जागी काहीतरी वेदना होत्या, मुंग्या चावल्यासारखं होतं. ज्यावेळी तिच्या आई वडिलांनी तिला दवाखान्यात नेलं, त्यावेळी डॉक्टरने तिला घोषित केलं की हिच्यावर लैंगिक पाशवी अत्याचार झालेले आहे. हे असं असताना ज्या ठिकाणी समुदाय जमला, त्या पालक लोक जमले आणि त्यांनी सांगितलं की बाबा, जो कोण नराधम आहे त्याला विचारलं पाहिजे. परंतु ह्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात न्याय मागण्यासाठी गेलेल्या पालकांवर मात्र पोलिसाकडून लाठीचार्ज गेला. आणि म्हणून आम्ही या दोन्ही तिन्ही घटनेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि शासनाकडे आमच्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज मागणी मागतो आहे की सदर ह्या दोन्ही घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जर कदाचित फाशीची शिक्षा जर झाली नाही तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडलं जाईल. हा.